ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये हा जो काही आरक्षणाचा सातत्याने शेड्यूल ट्राईबचा प्रश्न तयार होतो, याच्या पाठीमागचं खरं कारण काय आहे? कोणालाही तुम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याची इच्छा नाही, नोकरीपासून वंचित ठेवण्याची इच्छा नाही, पण आपल्याला माहिती आहे ना, राजाचा जीव जसा पोपटात आहे तसा काही मंत्र्यांचा जीव खुर्चीमध्ये आहे आणि त्यांना माहिती आहे की तुम्हाला जर सर्टिफिकेट मिळाली तर उद्या तुमच्यापैकी कोणीतरी आमदार आणि मंत्री होईल आणि मग त्यांना मंत्री राहता येणार नाही. खरा हा जीव पोपटामध्ये जो राजाचा जीव आहे हा पोपटच जर एकदा मारला तर आपल्याला आरक्षण या ठिकाणी मिळेल. का हो यांना माहिती नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये सगळ्या तरतुदी केल्या, इतकी वर्ष सर्टिफिकेट मिळाली, मग अचानकपणे एखादा कायदा तयार होतो आणि त्या सर्टिफिकेट पासून वंचित केलं जातं. मग तरी देखील कागदपत्र दिले तर व्हॅलिडिटी दिली जात नाही. माणूस पाहून व्हॅलिडिटी, चेहरा पाहून व्हॅलिडिटी, पैसा पाहून व्हॅलिडिटी, अशा प्रकारची कारवाई या राज्यामध्ये सातत्याने चालली आहे.
श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे.
आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. पण मी भाषण भरवलं याकरता की मला चिठ्ठी मिळाली होती की तावडे साहेब.
केव्हा तरी लोकसभा निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसचा या ठिकाणी मेळावा झाला होता, अर्धे पण लोक नव्हते. आणि आज जी ताकद तुम्ही या मुंबई नगरी दाखवलेली आहे, मासे खाणाऱ्याच्या घशात काटा अडकल्याशिवाय राहणार नाही. खाताना बरं वाटतं, पण देताना का नाही वाटत? आणि त्यामुळे या आधी देवेंद्र फडणवीस जी असतील, जानकर साहेब असतील, सगळ्या मंडळींनी भूमिका सांगितलेली आहे. आम्ही यात राजकारण आणू इच्छित नाही, पण महायुतीचे सगळ्या पक्षांनी हा निर्णय घेतलाय की कोळी समाजाच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायचं.
हे देता का जाता नाही, जाता जाता देता का विचार आहे. ते जाणार पक्के. आणि यांनी जाता जाता जरी दिलं तरी अशी मेघ मारतात की कोर्टात अडकलं पाहिजे. पण यांनी कसंही देऊ दे किंवा नाही देऊ दे, दिलं आणि कोर्टात अडकवलं तर सोडवून घ्यायची जबाबदारी विरोधी पक्षनेता विनोद तावडे म्हणून मी या ठिकाणी घेतो.